Hello friends, homely food with प्रीतीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सणावाराच्या दिवसात किंवा पितृपक्षात केले जाणारे उडदाचे वडे. त्यासाठी लागणारे साहित्य आहे. मी उडदाची डाळ इथे 2 मेजरिंग कप भिजवून ठेवलेली आहे रात्रभर. त्यात मी पाव चमचा मेथ्याही घातल्या आहेत, म्हणजे फर्मेंटेशनची प्रोसिजर एकदम छान होते. त्यात आपल्याला लागणार आहेत 2 चमचे धणे, 2 चमचे जिरे, कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, 2 चमचे लाल तिखट, 6 ते 7 कढीपत्त्याची पानं, 2 इंच आलं, मीठ चवीनुसार, हळद आणि आपल्याला तळण्यासाठी लागणार आहे तेल. चला तर मग आपण कृतीला सुरुवात करूया. आता मी ही डाळ आहे ती मी रोळीमध्ये उपसून ठेवते, म्हणजे त्यातलं एक्सेसवालं सगळं पाणी निघून जाईल. मग ती आपल्याला जाडसर दळून घ्यायची आहे. आता मी ही डाळ इथे पाणी निथळण्यासाठी ठेवलेली आहे. तोपर्यंत आपण मिक्सरच्या भांड्यात हे सगळं साहित्य एकत्र फिरवून त्याचं एक पेस्ट करून घेणार आहोत. मिरच्या, कढीपत्त्याची पानं, आलं, जिरे आणि धणे यातच आपण मीठ सोडून सगळं साहित्य घालून घेतोय, कारण पीठ पूर्ण किती होतंय डाळीचं दळलेलं त्यावर आपल्याला मिठाचा अंदाज येतो. थोडीशी कोथिंबीर मी ह्यात घालते आणि थोडीशी वरतून घालणार आहे. आता हा मसाला मी मिक्सरमध्ये वाटून घेत आहे. ही अशी जाडसर भरड आपल्याला करून काढून ठेवायची आहे. मग आपण हळूहळू उडदाची डाळ वाटून घेणार आहोत आणि मग मी तुम्हाला पुढची प्रोसिजर दाखवते. आता आपण ही जाडसर वाटून घेतलेली डाळ आहे त्यात मसाला आणि मीठ ॲड करणार आहोत आणि थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. हे वडे तुम्ही एरवी नाश्त्याला किंवा मुलांच्या टिफिनसाठीही देऊ शकता. सगळीकडे नीट मसाला लागला जाईल याची काळजी घ्या. आणि मग तुम्हाला एखादा प्लास्टिकच्या कागदावर किंवा तेलाचा पॅक येतो त्याच्यावरती थोडंसं तेल लावून हे वडे थापून गरम गरम तेलात तळून घ्यायचे आहे. आणि जर तुमचं हे मिश्रण थोडंसं उरलं तर ते फ्रीजमध्ये ठेवा, नाही तर ते पातळ होईल आणि पुढच्या वेळी तुम्हाला वडे थापता येणार नाही. आता आपण एक छोटासा गोळा घेतोय. खाली आपण ऑलरेडी तेल लावलंय. तेलाचा हात घेऊन आपल्याला हा वडा थापून घ्यायचा आहे, म्हणजे तो आपल्या हाताला चिकटणार नाही.
आता आपण हा वडा हळूवारपणे तेलात सोडणार आहोत. आता आपण पिठाचा एक छोटासा गोळा टाकून बघूया की हे तेल गरम झालंय की नाही. ते जर लगेच वरती आलं तर ते गरम झालं, नाही तर मग थोडासा वाट बघायची. वरती आलेलं आहे. आता आपण त्यात वडा सोडू शकतो. यावर आपल्याला तेल उडवायचं आहे. सोनेरी कलर आला की तो झाला असे समजा. याचप्रमाणे मी तुम्हाला आता दुसरा वडा करून दाखवत आहे. हे वडे चांगले तेलात व्यवस्थित तेल तापल्यावर तळले की चांगले टम्म फुगतात, तुम्ही बघू शकता, आणि खायला चवीलाही फार सुरेख लागतात. याप्रमाणे मी आता 4-5 वडे तळून घेते आणि मग तुम्हाला सर्विंग करून दाखवते. बघू शकताय इथे मस्त टम्म फुगलेले वडे आपले तयार आहेत आणि हे खायलाही खूप टेस्टी लागतात. आणि हा नाश्त्याचा पदार्थ आणि आपला ट्रेडिशनल पदार्थ म्हणून तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे आपण अशाच नवीन नवीन रेसिपीसह भेटत राहू. Thank you.